सध्या पावसाळ्यामुळे सर्वत्र चाऱ्याची टंचाई जाणवत आहे. त्यामुळे चांगला आणि गुणवत्तापूर्ण चारा आपल्या जनावरांना मिळत नाही. या अभावे त्यांच्या दुधाची गुणवत्ता ढासळत आहे. परिणामी पशुपालकांचे नुकसान होत आहे. यासाठी पशुपालकांनी योग्य चाऱ्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. त्यांनी त्यांच्या जनावरांना मुरघास, पी एम आर, त्याचबरोबर सुका चारा म्हणजेच गुणवत्तापूर्ण चारा दिला पाहिजे. आज बरेच गोविंद डेअरीचे दुग्ध उत्पादक योग्य चाऱ्याचं व्यवस्थापन करत आहेत आणि त्यांच्या जनावरांना पावसाळ्यामध्ये चांगल्या प्रतीचा चारा देत आहेत आणि दुधाची गुणवत्ता सुधारत आहेत. असेच एक गोविंद डेअरीचे पशुपालक श्री हनुमंत अभंग, राहणार विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांनीही त्यांच्या गोठ्यामध्ये योग्य चाऱ्याचं व्यवस्थापन केलं आहे. चला तर मग ऐकूयात त्यांचं याविषयीचं मत.
माझ्या गोट्यामध्ये आठ जर्सी जातीच्या गायी आहेत, त्याचप्रमाणे चार कालवडी आहेत. माझे दैनंदिन दोन रोजचे प्रति लिटर ऐंशी लिटर एवढे असून त्या दुधाचा एस एन एफ आठ सातपेक्षा कधी बारा महिने येत नाही. त्या यासाठी मी सातत्याने या गायींसाठी चांगल्या प्रतीचा मुरघास, त्याचप्रमाणे पी एम आर वाळला चारा, त्याचप्रमाणे चांगल्या चांगल्या पद्धतीचे फीड आणि रोजचे रोज ताजा चारा देतो. त्या त्यामुळे मला माझ्या गोट्यामध्ये सतत क्वालिटी आणि क्वांटिटी राखण्यात यश येते. याचप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या गोट्यामध्ये उत्तम प्रतीचा मुरघास, त्याचप्रमाणे चांगला हिरवा चारा, त्याचप्रमाणे पी एम आर हे गायांना देण्यात यावे. त्या त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला आपल्याला क्वालिटी आणि क्वांटिटी राखण्यात यश येईल.